shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. पितृदेवताय नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. पितृपंधरवडा म्हणजेच पितृपक्ष किंवा महालय सुरू होत आहे आठ सप्टेंबर रोजी. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच प्रतिपदा ते सर्व पितृ अमावस्या या दरम्यान आपण आपल्या पितरांचे श्राद्धकर्म करतो. आपले पूर्वज ज्या तिथीला गेले पितृपक्षातील त्या तिथीला पितरांचं श्राद्ध करावं. संकल्प, दान, तर्पण, अन्नदान याला महत्त्व आहे, ज्यामुळं पितृ संतुष्ट होतात आणि पितृदोष कमी होतो. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस साली पितरांच्या तिथीनुसार त्यांचं श्राद्ध कधी घालावं, श्राद्ध कोणी आणि कधी आणि कसं करावं, श्राद्धाचे नियम काय, तसंच पितृपक्षातील श्राद्धाच्या सर्व तिथी आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तसंच पितृपक्षातील येणारे माहितीपूर्ण व्हिडिओ, भरणी श्राद्ध असेल, अविधवा नवमी असेल, यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. शंका असतील अवश्य विचारा. प्रथम आपण बघूया दोन हजार पंचवीस सालच्या पितृपक्षातील श्राद्धाच्या तिथी कोणत्या, म्हणजेच आपले जे पितर असतील, पूर्वज असतील, त्यांचं तिथीनुसार श्राद्ध कधी घालावं. आपले पूर्वज ज्या तिथीला गेले असतील पितृपक्षातील त्या तिथीला त्यांचं श्राद्ध घालावं. आठ सप्टेंबर रोजी प्रतिपदा आहे. एकवीस सप्टेंबर रोजी सर्व पितृ अमावस्या आहे. आठ सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर या दरम्यान पितृपक्ष आहे. ज्यांचं पौर्णिमा श्राद्ध असेल म्हणजेच पौर्णिमा तिथीला जर घरातील कोणी व्यक्ती गेला असेल त्याचं श्राद्ध आपण अकरा सप्टेंबर, चौदा सप्टेंबर, पंधरा सप्टेंबर, अठरा सप्टेंबर किंवा एकवीस सप्टेंबर म्हणजेच सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी अवश्य करावे. यापैकी कुठल्याही तिथीला आपण पौर्णिमेचं श्राद्ध करू शकता. आठ सप्टेंबर रोजी पितृपक्ष सुरू होत आहे. प्रतिपदा श्राद्ध या दिवशी आहे. ज्यांचे पितर प्रतिपदा तिथीला गेले असतील त्यांनी या दिवशी आठ सप्टेंबर रोजी श्राद्ध करावं. त्यानंतर नऊ सप्टेंबर रोजी द्वितीया श्राद्ध आहे. द्वितीया तिथी ज्यांची असेल त्यांनी या दिवशी श्राद्ध करायचं. दहा सप्टेंबर रोजी तृतीया आणि चतुर्थी श्राद्ध म्हणजेच ज्यांचे पूर्वज तृतीया आणि चतुर्थी या तिथीला गेले असतील त्यांनी दहा सप्टेंबर रोजी श्राद्ध करायचं. अकरा सप्टेंबर रोजी पंचमी श्राद्ध आहे. पंचमी तिथी ज्यांची असेल त्यांनी अकरा सप्टेंबर रोजी श्राद्ध करा. तसंच या दिवशी भरणी श्राद्ध आहे. पितृपक्षात भरणी नक्षत्र ज्या दिवशी येईल त्या दिवशी भरणी श्राद्ध केलं जातं. साधारणतः एक वर्षापूर्वी मृत झालेल्या घरातील व्यक्ती त्यांचं भरणी श्राद्ध करावं. कधी करावं? त्यांच्या वर्षश्राद्धानंतर, म्हणजेच त्यांचं वर्षश्राद्ध झाल्यानंतर येणारा जो पितृपक्ष असतो त्यामध्ये भरणी नक्षत्रावरती त्यांचं भरणी श्राद्ध करावं. वर्षश्राद्ध झालं नसेल तर भरणी श्राद्ध करायची गरज नाही. त्यानंतर बारा सप्टेंबर रोजी षष्ठी श्राद्ध आहे, म्हणजेच षष्ठी तिथी ज्यांची असेल त्यांनी बारा सप्टेंबर रोजी श्राद्ध करावं. तेरा सप्टेंबर रोजी सप्तमी श्राद्ध, चौदा सप्टेंबर रोजी अष्टमी श्राद्ध आहे. पंधरा सप्टेंबर रोजी अविधवा नवमी, नवमी श्राद्ध म्हणजेच नवमी तिथी ज्यांची असेल त्यांचं श्राद्ध या दिवशी करायचं. तसंच सव्वासनं गेलेले स्त्रिया असतात त्यांचं अविधवा नवमी श्राद्ध या दिवशी केलं जातं. सोळा सप्टेंबर रोजी दशमी श्राद्ध म्हणजे दशमी तिथी ज्यांची असेल त्यांचं श्राद्ध सोळा सप्टेंबरला करायचं.
सतरा सप्टेंबर रोजी इंदिरा एकादशी आहे. एकादशी तिथीला गेलेले जे पूर्वज असतील त्यांचं श्राद्ध सतरा सप्टेंबर रोजी करा. अठरा सप्टेंबर रोजी द्वादशी श्राद्ध, द्वादशी तिथीला जे पूर्वज गेले असतील त्यांचं श्राद्ध अठरा सप्टेंबर रोजी करायचं. एकोणावीस सप्टेंबरला त्रयोदशी श्राद्ध करावं, म्हणजेच त्रयोदशी तिथी ज्यांची असेल त्यांचं श्राद्ध त्रयोदशी म्हणजेच एकोणावीस सप्टेंबर रोजी करायचं. ज्यांची चतुर्दशी तिथी असेल वीस सप्टेंबर रोजी त्यांचं श्राद्ध करायचं. तसंच आपल्या घरातील ज्या व्यक्तींचा अपघाती मृत्यू झाला असेल, अकस्मात मृत्यू झाला असेल, त्यांच्या इच्छा आकांक्षा अपूर्ण असतील अशांचं श्राद्ध चतुर्दशी श्राद्धाच्या दिवशी करावं, म्हणजेच वीस सप्टेंबर रोजी यांचं श्राद्ध करायचं. त्यानंतर एकवीस सप्टेंबर रोजी सर्व पितरी अमावस्या आहे. अमावस्या तिथीला जे पूर्वज गेले असतील त्यांचं श्राद्ध सर्व पितरी अमावस्येला करायचं. समजा आपले पूर्वज ज्या तिथीला गेले असतील पितृपक्षात काही कारणास्तव आपल्याला त्या तिथीला श्राद्ध करणं जमलं नाही तर सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी आपण त्यांचं श्राद्ध करू शकता. तर या सर्व श्राद्धाच्या पितृपक्षातील तिथी आहे. आपल्या पूर्वजांचं त्या त्या तिथीला श्राद्धकर्म करावं. श्राद्ध म्हणजे काय? पितरांच्या नावे संकल्प करून श्रद्धेनं केलेलं कर्म म्हणजे श्राद्ध. ज्या तिथीला आपले पूर्वज गेले असतील त्या तिथीला त्यांचं स्मरण करून पितृपक्षामध्ये संकल्प करून ब्राह्मण भोजन, तर्पण किंवा अन्नदान, वस्त्रदान करणं, आपल्या पितरांविषयी कृतज्ञता व्यक्त करणं, त्यांचं आशीर्वाद घेणं, त्यांना संतुष्ट करणं, ह्याला म्हणतात श्राद्ध. मनोभावे जर आपण श्राद्धकर्म केले तर पितरांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात, त्यामुळं पितृदोष नाहीसा होतो. श्राद्ध कधी करावं? ज्या तिथीला पूर्वज गेले असतील त्या तिथीला पितृपक्षामध्ये मध्यान्हाच्या वेळी म्हणजेच दुपारी बारा ते दीड दोन वाजेपर्यंत आपण श्राद्धकर्म करावं. श्राद्ध कोणी करावं हा अधिकार कोणाला आहे? तर हा अधिकार असतो, पहिला अधिकार आहे मुलाला, त्यानंतर नातूही करू शकतो. मुलगा किंवा नातू नसेल पुतण्याला अधिकार आहे, पुतण्याही नसेल नात्यातील कोणीही, समजा दोन किंवा तीन मुलं असतील, ज्येष्ठ मुलानं करावं. विधवा पत्नी देखील श्राद्ध करू शकते. श्राद्ध कुठे करावे? शक्यतो आपल्या राहत्या घरी करायचं. काही साधे सोपे नियम या दिवशी अवश्य पाळायचे. त्यामध्ये प्रामुख्यानं घरात शांतता ठेवायची, भांडणतंटा करायचा नाही, ब्रह्मचर्य पाळायचं, मांसाहार अजिबात नको, हॉटेलचं अन्न नको. श्राद्ध करणाऱ्याने रात्री उपवास करायचा, म्हणजेच घरातला जो कर्ता पुरुष असतो, श्राद्ध कर्ता ज्याला म्हणतात, त्यानं रात्री उपवास करायचा. श्राद्ध करताना शक्यतो शुभ्र वस्त्र परिधान करावे. पितरांच्या नावे संकल्प करून अन्नदान करावं, तर्पण करावं, ब्राह्मण भोजन किंवा आपल्याला जे जे शक्य होईल ते दान करावं. तर अशा पद्धतीनं हे साधे सोपे नियम पाळून आपण आपल्या पितरांचं श्राद्ध अवश्य करा. तसेच पितृदोष कमी होण्यासाठी किंवा पितर संतुष्ट होण्यासाठी पितृपक्षामध्ये आपल्या तिथीला म्हणजे ज्या दिवशी आपण श्राद्ध करणार असाल त्या दिवशी हा उपाय आपण अवश्य करावा. जसं कुलदेवतेचे आशीर्वाद किंवा आपले जे इष्टदैवत असतात त्यांची आपण सेवा करतो, त्यांचे आशीर्वाद महत्त्वाचे असतात, अगदी त्याच पद्धतीनं आपल्या जीवनात आपले जे पितर असतात, पूर्वज असतात, गेलेले लोक असतात, त्यांच्याविषयी कृतज्ञता, त्यांचे आशीर्वाद असणं, ते संतुष्ट असणं फार महत्त्वाचं असतं. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये मुलांच्या करिअरविषयी प्रश्न असतो, घरामध्ये शांतता नसते, सतत भांडणं असतात, विवाह समस्या किंवा आर्थिक अडचण असते. तर या गोष्टींचं एक कारण असतं ते म्हणजे पितृदोष. आपले पितर जर संतुष्ट असतील तर या अडचणींचं, समस्यांचं आपोआप निवारण होईल. म्हणून पितृदोष निवारणासाठी आपण पितृपक्षामध्ये आपल्या श्राद्धाच्या तिथीला हा उपाय अवश्य करा. सोपा उपाय आहे. आपल्याला काय करायचं आहे, पाच प्रकारचे अन्नदान करायचे आहे, पाच घास द्यायचे आहे. कोणाला द्यायचे आहे? पहिला घास गाईला, त्यानंतर कावळ्याला, मुंग्या, कुत्रा आणि याचक भिकारी यांना. श्राद्धाच्या स्वयंपाकासोबतच गाईला चारा द्या, मुंग्यांना साखर द्यावी, कुत्र्याला घास द्यावा. एखादा याचक भिकारी गरीब असेल त्यांना अन्नदान करा. हे पाच प्रकारचं अन्नदान किंवा हे पाच जे घास आहेत आपण आपली श्राद्धाची जी तिथी असेल त्या दिवशी अवश्य करा, ज्यामुळे नक्कीच आपला पितृदोष कमी होईल, आपले पितर संतुष्ट होतील. तर अशा पद्धतीने यावर्षी पितृपक्षामध्ये आपल्या पितरांचं श्रद्धेनं श्राद्ध करा. काही अडचणी असतील, समस्या असतील मला नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ.